तुम्ही शेतात बुजगावना का होता? पक्ष्यांपासून धानाचं राखण करायला. मी नेहमी सांगतो, आज एकाने मस्ती केली म्हणे, माणसानेच माणुसकी सस्ती केली म्हणे, सावध व्हा रे गव्हा बाजरीच्या धान्यांनो, बुजगावण्यानंच पाखरांशी दोस्ती केली म्हणे. जर त्या पाखरांना बुजगावनाबरोबर दोस्ती केली तर धान शिल्लक राहील का? मग मार्केट कमिटीला आपण जे पुढारी निवडून देतो ना, ते काय केले? त्या व्यापाऱ्यांचे मित्र झाले. आपल्याला भाव भेटेल का? हां हां, बुजगावनानंच पाखरांबरोबर दोस्ती केली. तसं मग आपण काय होतं, हे आपली बाजूच मांडत नाही, मिक्सिंग होते. आता मला दिसली, तुम्हाला दिसती, पुढाऱ्यांना दिसत नाही का? दिसते ना. पण मग का बरं आपण त्यांनाच परत निवडून देतो? हां, मग आता उद्रेक करणार का तुम्ही? क्रांती करणार? जे पुढारी आपल्याला तांदळातली मिक्सिंग थांबवायला मदत करत नाही त्यांना कोणती निवडणूक असो, ग्रामपंचायत असो, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदारकी, खासदारकी निवडणुकीमध्ये काय करायचं?
पाडायचं.